दिशाने एका पुस्तकाची 2/5 पाने वाचली, तिची 48 पाने वाचायची राहिली आहेत, तर त्या पुस्तकाची एकूण पाने किती? या ठिकाणी 2/5 असं दिलेलं आहे. हा जो छेद 5 आहे याचा अर्थ एकूण पानाचं केलेलं विभाजन, म्हणजे एकूण पानं किती असतील त्याचे 5 भाग करायचे, त्यातले 2 भाग घेतले तर तेवढी पानं त्याने वाचलेली आहेत. मग 5 भागातले जर 2 भाग वाचलेले असतील तर 3 भाग हे राहिलेले आहेत. 3 भाग जे वाचायचे राहिलेले आहेत त्याची संख्या त्यांनी दिलेली आहे 48 पाने, म्हणजेच 3/5चा अर्थ आहे 48. म्हणजे हे 48 जे आहेत याचे हे 3 भाग आहेत. म्हणजे जर 48चे 3 भाग करायचे, 48 भागिले 3 करावं लागेल. मग 16 भागाकार आला, याचा अर्थ हा भाग झाला 1, आणि एक भाग म्हणजे जर 16 असेल तर 2 पंचमांशमधले 2 आपल्याला पाहिजे, म्हणजे 16 गुणिले जर 2 केलं तर याचा अर्थ हे 32, म्हणजे हे जे 32 आहे हे 32 म्हणजे वाचलेली पाने, न वाचलेली पाने आपल्याला माहीत आहेत 48, तर याची बेरीज येते 80. त्या पुस्तकाची एकूण पानं आहेत 80.